आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेतीनं भरलेल्या ट्रॅक्टर व आयशरमाल वाहतूक वाहनाचा भीषण अपघातात एकाचा मृत्यू. वरवट बकाल ते संग्रामपूर रस्त्यावरील घटना. त्या मृत इसमाचा शवविच्छेदन करण्याचा नातेवाईकांचा नकार. तहसील व पोलीस प्रशासनावर नातेवाईकांचा आक्रोश. संग्रामपूर ते वरवट बकाल मार्गावर तेवीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडलेल्या दोन्ही वाहनाच्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. केळीने भरलेल्या आयशर आणि रेतीने भरलेल्या ट्रॅक्टरची धडक होऊन ही दुर्घटना घडली. यामध्ये आयशरमधील क्लीनरचा मृत्यू झाला आहे. मृतक दीपक प्रभातसिंग पवार, राहणार जळगाव जामोद असे मृतक इसमाचं नाव आहे. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. मात्र या अपघाताने अनेक गंभीर प्रश्न निर्माण केले आहेत. या अपघातातील सर्वात चिंताजनक बाब म्हणजे रेतीने भरून जाणारा एकाच वेळी दोन ट्रॅक्टर असून या घटनेमुळे पुन्हा एकदा तालुक्यात रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या अवैध रेतीच्या वाहतुकीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. यावर नागरिकांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला असून महसूल प्रशासनावर थेट निष्क्रियतेचा आरोप होत आहे. रात्रीच्या वेळीस खुलेआम अवैध वाळू वाहतूक सुरू असून याकडे महसूल प्रशासन डोळेझाक करत असल्याचेही आरोप यावेळी होताना दिसत आहे. भरधाव वेगाने व निष्काळजीपणे समोरील ट्रॅक्टरला ओव्हरटेक करून आयशरला जोराने धडक दिल्याने ट्रॅक्टर व आयशर पलटी झाले होते. यामध्ये आयशरच्या खाली दबून क्लीनरचा मृत्यू झाला. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळेच अशा दुर्घटना घडत असल्याचे नागरिकांचे ठाम मत आहे. तरीही तहसीलदार आणि संबंधित अधिकारी गाढ झोपत असल्याचे आरोप होत आहेत. रात्री घडलेल्या या अपघातात दुसऱ्या दिवशी एक वाजेपर्यंत वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात मृतक इसमावर शवविच्छेदन करण्याचा नातेवाईकांकडून नकार देण्यात आले होते. या प्रकरणी संबंधित आयशर मालकाने तामगाव पोलिसात तक्रार दिल्याने ट्रॅक्टर चालक जी के विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतक क्लीनर दीपक प्रभातसिंग पवार, राहणार जळगाव जामोद हा गाडीचे खाली दबून जागीच मरण पावला. या प्रकरणाचा पुढील तपास तामगाव पोलीस करत आहेत. बातमी लिहेपर्यंत शवविच्छेदन करण्यात आलेले नव्हते. मोठ्या प्रमाणात वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयात नातेवाईक आणि नागरिकांची गर्दी होती. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
माझं नाव शिवाजी पवार आहे. मी तेल्हाराचा आहे. हा माझा भाऊ आहे जो इथं मृत पावलेला आहे. दीपक पवार असं त्याचं नाव आहे. तो जळगाव जळगाव पासून तर इकडे समोरच्या त्याच्या ट्रिपसाठी चालला होता. आयसरमध्ये चालला होता केळीचे वाहन घेऊन. तर त्यामध्ये केळीचा माल होता. तर हे सविस्तर दोघं जण हे चालले होते. तर इकडून दोन ट्रॅक्टर रेतीनं भरलेले आणि हे चोरी करत अं, बिना लाईटाचे आणि भरधाव वेगाने चाल जात होते. तर यांनी त्या गाडीला धडक केली आणि त्यामध्ये माझा भाऊ, निष्पाप भाऊ मृत पावला. आता याच्यावर जबाबदार कोण कोण आहे त्या सर्वांवर कारवाई करण्यात यावी व त्यांच्या घरचे जे सर्व आहेत त्यांची सर्व जबाबदारी यांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे. तहसीलदार साहेब या तहसीलदार साहेबांनी या, या यांना सूट कशी दिली, काय काय केलं, हे सर्वस्व त्यांनी सांगावं. आणि हे जे रेती दळून गायब झाली रात्रीच्या रात्री, याच्यावरही त्यांनी कारवाई करावं. ट्रॅक्टर बी गायब केलं ना, सर्व रेती गायब केली, हे काय आहे हे सर्व सांगावं.
काल झालेली रात्रीची घटना आहे, आतापर्यंत पीएम का केलं नाही?
पीएम याच्यावर जोपर्यंत निर्णय किंवा काही कोणती गोष्ट होत नाही, व्यवस्थित न्याय होत नाही, तोपर्यंत याच्यावर कोणतीही गोष्ट आम्ही करू देत नाही.
का मागणी आहे?
आमची हे हेच मागणी आहे की तिच्यावर नियमानं कारवाई करण्यात यावी व ते जे छोट्या छोट्या मुली आहेत, जे परिवार आहे, त्याच्यावर व्यवस्थित त्यांचं भरणपोषण किंवा संपूर्ण जबाबदारी यांनी घ्यावी अशी आमची विनंती आहे.